साक्रीत आर.पी.आय. आठवले गटाच्या वतीने कार्यकर्ता संवाद मेळाव्याचे आयोजन. आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आर.पी.आय. आठवले गटाच्या वतीने सायंकाळी शासकीय विश्रामगृह साक्री येथे कार्यकर्ता संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर मेळाव्याचे उद्घाटक आरपीआयचे Dhule जिल्हा अध्यक्ष शशिकांत वाघ, मेळाव्याचे अध्यक्ष जिल्हा महासचिव राजूबाबा सिरसाळ, तर मान्यवर म्हणून उपजिल्हा अध्यक्ष प्रेम गायकवाड, ओबीसी मोर्चा जिल्हा अध्यक्ष डॉक्टर भूषण पाटील, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष प्रभाकर जाधव, ज्येष्ठ कार्यकर्ते राजेंद्र वाघ, तालुका अध्यक्ष कमलाकर मोहिते, तालुका उपाध्यक्ष बंटीदादा मोरे, रामराव बच्चाव आदी उपस्थित होते. सदर मेळावा प्रसंगी पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या अडी अडचणी जाणून घेण्यात आल्या. या दरम्यान श्री शशिकांत वाघ यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर साक्री तालुका सचिव म्हणून आकाश वाघ यांची निवड करण्यात आली. यावेळी आरपीआय साक्री तालुका अध्यक्ष कमलाकर मोहिते यांनी आरपीआय पक्ष हा महायुतीचा एक घटक असून आम्हाला तालुक्यात कोणी जवळ घेत नाही व विचारत नसल्याबाबतची खंत वरिष्ठांकडे व्यक्त केली. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार हेमंत वाघ यांनी मानले. यावेळी आरपीआय आठवले गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, रयतेचे राजे महात्मा ज्योतिराव फुले, माता रमाई, माता भीमाई. बंधूंनो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आज संवाद मेळावा साक्री येथे पार पाडत आहोत. संवाद मेळाव्याचं कारण असं, गेल्या 3.5 म्हणजे समजा 3 वर्ष 3 टर्ममध्ये, आता तिसरी टर्म आठवले साहेबांना मिळाली, पण आता कार्यकर्ता आता जसजसं वय वाढत जातं तसं तसं आपलं कारभार, आपला संसाराचा गाडा वाढत जातो. त्या पद्धतीने जे स्कीमा असतील, जे समाज कल्याणच्या वतीनं जे प्रोजेक्ट असतील, अशा पद्धतीने आपण एक सादर करावं व आठवले साहेबांपर्यंत नेऊन त्याचा आपण निपटारा लावू.